असाल की आत्ताच कापणी केलेलं भात, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चौदा मणाचं स्टोरेज असलेलं, आता आपण त्या स्टोरेजमधलं सगळं भात या इथे पडतंय. आपण बघाल की कोणतीही पेंढ्याची काडी दिसत नाही आपल्याला, पूर्ण भात वेगवेगळं. थोडीफार काडी आहे परंतु ती निघून जाईल बाजूला, पण दाणा दाणा एकदम मोकळा. एवढीच प्रोसेस करायला आपल्याला कापणीसाठी अख्खा दिवस, वाळवून बांधायला झोडायला मजुरी, आणि मशीन बघितली तर डायरेक्ट पंचवीस मिनिटात, वीसच वीस मिनिटात पंधरा गुंठ्याचं शेत कापून झोडून भात आपल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत रेडी. यांत्रिकीकरणाने शेती करणं ही काळाची गरज. मजुरांचा तुटवडा आणि वेळेची अभाव यामुळं कमी वेळात शेतीचं जास्त काम करण्यासाठी अशा मशीनच्या शेती, मशीनने शेती कापणी, लागवड या सगळ्या गोष्टी करणं हे अनिवार्य बाब आहे. आताच बघत असाल या मशीनने मी स्वतः ऑपरेटरच्या बरोबर चालवून हे भात त्यांनी पूर्ण कापलेलं आहे पूर्ण शेतातलं. तर वाडाकोलम भौगोलिक शेती सहकारी संस्थेतर्फे सगळ्यांना आवाहन की आधुनिक काळात यांत्रिकीकरणाच्या शेतीच्यासाठी आपण पुढे यावे, शेती लागवडीस आणावी, राहावी आणि या पद्धतीने पूर्ण शेतीमध्ये एक सुधारणा आणि चळवळ आपण उभी करावी.
अरे असंच भरून द्यायला पाहिजे ना.
आपण बघत असाल वाडाकोलमचे
बरोबर आहे. अरे असाच असंच भरून द्यायचं आहे, असंच भरून द्यायचं आहे.
संचालक, उपाध्यक्ष आणि खजिनदार भाताची पाहणी करताना.
याला काय करायची गरज नाही. आणि असा दिला तर लय जोर लागेल मस्तपैकी.